आज सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून त्यांच्या राज्याभिषेक आज दिन आहे त्यांना वंदन करून आम्ही आज इथे सगळे जमलेलो आहोत मी तमाम महाराष्ट्रातल्या आणि बारामती लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या मतदार इंडिया आघाडीचे सगळे आमचे सहकारी महाविकास आघाडीचे सगळे मित्र पक्ष त्यातले सगळे माननीय नेते आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमचे सगळे सहकारी पदाधिकारी आणि कार्यकर्ते हा मतदारांचा आणि कार्यकर्त्यांचा विजय आज आहे हे विषय कारण गेले वर्षभर हे आमच्यासाठीच संघर्षाचं वर्ष होतं महाराष्ट्रामध्ये मोठा दुष्काळ महागाई बेरोजगारी भ्रष्टाचार अशी फार मोठी आव्हानं या राज्यासमोर होती दुधाचा भाव शहरात वाढलेला आहे ग्रामीण भागात कमी झालेला आहे दुष्काळाची परिस्थिती अनेक ठिकाणी छावण्यांची मागणी गेली अनेक महिने आम्ही करतोय ते होत नाही आहे ना चाऱ्याचे डेपो आहेत ना छावण्या आहेत ना टँकर वेळेवर ठिकाणी पोचत आहेत त्याच्यामुळे एकीकडे तीव्र दुष्काळाची परिस्थिती पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे शेतीच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे दुसरीकडे प्रचंड बेरोजगारी वाढते महागाई वाढते आणि भ्रष्टाचाराचा तर काही हिशोबच राहिलेला नाही या देश आणि अशा परिस्थितीमध्ये हे इलेक्शन झालं आणि प्रचंड शेवटच्या माणसापर्यंत जाऊन त्याचं सुखदुःख समजून आज जे आमच्या सहकारी कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी जे कष्ट केले आणि ते पाहून मायबाप मतदारांनी या आईसला म्हणजे इन्कम टॅक्स सीबीआय ईडी आणि या दडपशाहीला नाकारलेलं आहे हेच महाराष्ट्राची आणि देशाची ताकद आहे आणि संविधान आजच्या चौकटीतच राहून हा देश चालेल दडपशाहीला भ्रष्टाचाराला महागाईला बेरोजगारीला या मतदारांनी नाकारलेलं आहे त्याच्यामुळे मी तमाम बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक सहकार्याच्या पदाधिकाऱ्याच्या मतदारांच्या समोर नतमस्तक होऊन त्यांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी एवढा विश्वास माझ्यावर घेतलेला आहे आणि मला विचाराल तर जबाबदारी प्रचंड वाढलेली आमच्या सगळ्यांचीच त्याच्यामुळे आजपासून खरं तर कालपासूनच आम्ही सगळे कामाला लागलेलो आहोत काल इंडिया आघाडीची मिटिंग होती त्याच्यामुळे मी दिल्लीला गेले होते पण मतदारसंघात सगळेच आढावा घेत आहेत उद्या सकाळी नऊ वाजता रोहित दादा आणि मी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये दुष्काळी दौरा सुरू करतो आहे मी तर कार्यकर्त्यांना विनंती केली होती की कुठलंच आपण खरं तर स्वागत नको जेसीबी तर बिलकुलच नको माझी सगळ्यांना विनंती आहे की हा हे जे जेसीबी आणता ह्याच्यात मला कार्यकर्त्यांची सुरक्षिततेची काळजी वाटते आणि हे नवीन जर कल्चर आज येत आहे फुलं उत्साह गुलाल हा साहजिक आहे तो म्हणजे तुमचा अधिकार आहे पण मला असं वाटतं हा बीचा जो नवीन कार्यक्रम आपण करतोय तो थोडा म्हणजे आपल्याला नकोच अशी विनंती करीन आणि हा जो निधी सगळा आहे जो आपल्याला उत्साह आहे तो टँकर चारा छावण्या आणि चारा डेपोमध्ये पक्षाने खर्च करावा अशी माझी उत्सुक कार्यकर्त्या म्हणजे मला तुम्हाला दुखवायचं नाही आहे पण अतिशय प्रांजळपणे मी तुम्हाला विनंती करते की आपण सगळ्यांनी आजपासूनच दुष्काळी परिस्थितीत अडचणीत असलेल्या आपल्या शेतकऱ्यांच्या बरोबर उभं राहिलं सर्वाधिक अठ्ठेचाळीस हजार मला असं वाटत कोणीच काही नाकारत नाही आणि मला असं वाटत की जेव्हा आपण एखादं इलेक्शन लढतो ते कुठल्या व्यक्तीच्या विरोधात मी तरी लढत नाही माझ्यासाठी ती वैचारिक लढाई होती जे मी सातत्याने माझ्या कॅम्पेन मध्ये म्हणलं आजही माझं तेच मत आहे माझी लढाई ही कुठल्याही व्यक्तीविरोधी नव्हती माझी लढाई ही वैचारिक लढाई आहे माझी लढाई बेरोजगारीच्या विरोधात आहे माझी लढाई भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे माझी लढाई महागाईच्या विरोधात आहे आणि ज्या पद्धतीने सरकारनिया या शेतकऱ्यांचा मोडायचं पाप या सरकारनी केलेलं आहे त्या विरोधात माझी लढाई बरेच सहकारी सोडून गेले त्यांनी वेगळा निर्णय घेतला मला असं वाटतं प्रत्येक ही लोकशाही आहे प्रत्येकाला आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे आणि एखाद्याने निर्णय घेतला असेल तर आपण त्याला शुभेच्छा द्याव्या आणि एक मी अतिशय प्रांजळपणे तुम्हाला सांगू इच्छिते की देश मे टॅलेंट की कमी आता म्हणजे काल परवा रात्री रिझल्ट लागला काल आम्ही इंडियाच्या मीटिंगमध्ये होतो आज मी पहिल्यांदाच मतदारसंघात येते रिझल्ट लागल्यानंतर आणि त्याच्यानंतर आता बूथ काय मतदान आहे त्याच्यासाठी तातडीनेच उद्या परवा पक्ष बसणार आहे त्यानंतर नऊ तारखेची मिटिंग आहे दहा तारखेची मिटिंग आहे आणि माझा आज दुपारून आणि उद्या दिवसभर दुष्काळाचा दौरा मला असं वाटतं की एक गोष्ट आम्ही मान्य केली पाहिजे की जो मॅजिक नंबर आहे तो आमच्याकडे नाही त्याच्यामुळे वेट अँड वॉच ची भूमिका कारण आम्हाला कुठलाही घाईघाईने कुठलाही निर्णय घ्यायचा नाहीये लोकांनी अर्थातच ह्यावेळीस आम्हाला तृप्त माप दिलाय आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी जी आम्हाला संधी दिली आहे त्याबद्दल मी तमाम भारतातल्या सगळ्या लोकांनी जो विश्वास इंडियाबद्दल दाखवला त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानते काल मला अनेक नेत्यांना भेटायची संधी मिळाली मी अखिलेश यादवां जेव्हा सविस्तर बोलले त्यांनी पूर्ण उत्तर प्रदेशचा जेव्हा आढावा दिला होता कारण आम्ही जेव्हा तीन चार महिन्यापूर्वी भेटलो होतो तेव्हा त्यांनी एक साधारण रोडमॅप आम्हाला दिला होता आणि सर्वे एक म्हणत होते अखिलेश जी एक म्हणत होते तेव्हा आम्ही त्यांना म्हणत होतो की असं आपण इंडिया इंडियालायन्स म्हणून ओव्हर कॉन्फिडेंट आहोत का तर ते, ते म्हणले नाही चुप्रिया म्हणजे मी काल त्यांना म्हणलं बाबा मानगे उस्तात तुमक कारण का त्यांनी सांगितलं होतं तसंच दिदींचं झालं दिदींच्या केसमध्ये पण भारतीय जनता पक्ष सातत्याने पंचवीसहून जास्त आम्ही येणार असं घडलं नाही आणि तसंच तामिळनाडू काल थिरू स्टॅलेन जी पण होते त्यांचंही आम्ही अभिनंदन केलं त्याच्यामुळे प्रत्येक राज्यातून म्हणजे महाराष्ट्र असेल आ, वेस्ट बेंगॉल असेल उत्तर प्रदेश अनेक रा कर्नाटका तेलंगणा मुख्यमंत्र्यांशी काल आमचं बोलणं झालं राजस्थानला काल सचिन पायलटजींशी बोलणं झालं त्यामुळे आम्ही सगळ्या देशाचा काल आढावा घेतला आणि वेट अँड वॉचच्या भूमिकेत आम्ही आहोत कारण कालच आमची मीटिंग चालू असतानाच आमच्या आम्हाला माहिती आली की हे सगळं एक प्राईम मिनिस्टर प्रेसिडेंट ऑफ इंडियाला भेटायला जात आहेत वगैरे ठीक आहे बघूया नाय वन ॲट एम सगळ्यांचे प्रश्न घेईल नाही नाही मला असं वाटतं इच्छा सगळ्यांचीच आहे पण होल पॉईंट इज नंबरचा सगळा एक आढावा काल आमची फक्त एक प्राथमिक मिटिंग होती काल आम्ही पहिल्यांदा भेटलो आणि जर प्रेसिडेंट ऑफ इंडियानी जो, इंडिया जो सगळ्यात मोठा पक्ष आहे या संविधानाप्रमाणे दिसतो तो त्याच्यामुळे जे सगळ्यात मोठा नंबरचा पक्ष आहे त्यांना पहिली संधी दिली जाईल पण आम्ही पण पूर्ण तयारीत आहोत काय मी तुम्हाला सांगू मी काय माझा सोशल मीडिया बघायलाच वेळ नाही मिळाला परवा रात्री उशीर झाला आणि काल दिवसभर इंडियाची मीटिंग आणि पार्लमेंट मध्ये जाऊन पेपर वर्क खूप असतं निवडून आल्या तर मी काल दिवसभर त्याच्यातच आणि रात्री दीड वाजता आले आणि आज सकाळपासून याच कामात माझा फोन पण माझ्याकडे नाही सल्ला मोठ्या हो बो मी एक सुसंस्कृत मराठी मुलगी आहे

मला याची सवय मी दहा वर्ष त्यांचं सरकार पाहिलंय असं बोलते रोजच बोलायचे पार्लमेंट मध्ये आणि मग म्हणतात गले की हड्डी आहे इलेक्शन का जुमला हे तुम्ही मी तर इतका जवळून पाहिलेलं आहे इतके वर्ष त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय आपण कसा सांगणार म्हणजे भाजपला धडा आहे का मोठा कारण पूर्ण होत नाही आहे असं नाही मला वाटत मला असं वाटतं की महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार या लोक ह्याला थकून गेलेले आहेत आणि इतका अन्याय या राज्यात होतोय आणि आईच चा गैरवापर सारखी म्हणजे भीती तरी दाखवायची घर फोडा पक्ष फोडा आणि महागाईचा कोणीतरी तरी विचार करा घरी जाऊन विचारा तुम्ही इतके दुधाचा भाव आता दोन रुपयांनी वाढला सिलेंडरचा वाढला भाजी वाढली काय स्वस्त या देशात सांगा ना मला डाळीचा भाव काय बघा मी जे बोलते ना ते दरवेळी सहा महिने खरं येतं की नाही मी कांद्याच्या बद्दल बोलले होते की नाही झालं की नाही कांद्याचा प्रॉब्लेम दुधाबद्दल मी किती दिवस बोलते तुमच्याशीच बोलते त्याच्यानंतर दुष्काळाबद्दल मी बोलले होते की नाही तुम्ही फक्त माझ्या ट्विटर हँडलचा ट्रॅक रेकॉर्ड पाहिजे मी तर पहिल्या दिवसापासून म्हणते कारण का माझ्या त्यांच्याकडून खूप जास्त अपेक्षा आहे

मी जर कधी तुम्ही पण जाऊन लोकांना भेटता तुम्ही सर्वे करून महाराष्ट्रात फक्त बेरोजगारी महागाई भ्रष्टाचार आणि दुष्काळाकडे केलेलं या सरकारचं प्रशासनच नाहीये या राज्यात हे मी किती महिने तुम्हाला म्हणते हायपोथेटिकल क्वेशन्स कशाला विचार मला सांगू आता दुष्काळाशिवाय माझ्यासमोर दुसरं काहीही नाही महाराष्ट्रातला दुष्काळ बारामती लोकसभा मतदारसंघातलं दुष्काळ हे सगळ्यात मोठं आमच्या म्हणून आम्ही आजपासूनच त्या कामाला मराठी झाले का सांग मराठी सांगा मला असं वाटतं जे बिल महिला आरक्षणाचं बिल जे या सरकारने आणलं होतं ना स्पेशल सेशन करून तो चेक होता आमचं नाव होत सही होती पण त्याच्यावर तारीखच नव्हती त्याच्याचमुळे आम्ही महिला आरक्षणाचं बिल सातत्याने मागतोय मी तो जो झुमला केला होता ना मागच्या सेशन मध्ये आता ते वास्तव करावं आणि आमचं सरकार आलं तर आम्ही लगेच नाही कसं आहे आमची सीट खूप उशिरा अनाऊन्स झाली गंगेकर ही हे अतिशय उत्तम लोकप्रतिनिधी आहेत की अशा गोष्टी होत असतात इलेक्शन आणि जे आधी तयारी करत होते त्यांना खूप जास्त वेळ मिळाला आता त्या मानाने कॅन्डिडेट खूप वाईट पण त्यांनी खूप चांगली फाईट दिली आणि एक चांगले लोकप्रतिनिधी म्हणून ते जरूर दिल्लीला आले असते पण दंगेकरांची बद्दल एक मी अतिशय अभिमानाने सांगू इच्छिते की इलेक्शन झाल्यावरही जी घटना जी चुकीची घटना पुण्यामध्ये झाली त्या बाबतीत ज्या पद्धतीने सर्वसामान्य माणसांच्या बरोबर दंगेकरजी उभे राहिले ही एक खूप कौतुकाची गोष्ट आहे म्हणजे हिट अँड रनच्या केसमध्ये जर दंगेकरजी उतरले नसते तर कदाचित त्या दोन युवक आणि युवतींवर अन्याय झाला माझ्या वाचनात काय आलेलं नाही मग त्यांनाच प्रश्न विचारावा मला माहिती नाही आता पक्षाची मीटिंग होती मला एक खरंच माहिती नाही तुम्ही काय प्रवास लागलं ठीक आहे ना ओके okay, राजनीतीने असा होताय आपण आपण मला असं वाटतं जेव्हा कल आपल्या बाजूने येतो ना आपण थोडी विनम्रता दाखवावी लोकांनी जी जबाबदारी दिली आहे मला असं वाटतं ही वेळ आलेली आहे की खूप थुतुमे मे या राज्यात झालेला आहे मी एक प्रस्ताव ठेवते की महाविकास आघाडी आणि इंडिया इंडियालांची जबाबदारी मी सगळ्या आमच्या वरिष्ठ नेत्यांची म्हणून घेते की महाराष्ट्राचं सुसंस्कृत राजकारण जे अनेक वर्ष सगळ्यांनी पाळलं होतं आपण सगळे मिळून पाळेत <laughs> माझ्या बहिणी बहिणी या माझ्या मोठ्या बहिणी आहेत वयानी आणि पदानी आणि नात्यांनी त्या माझ्यापेक्षा मोठ्या आहेत त्यामुळे माझ्या मनात त्यांच्याबद्दल नेहमीच आदर आणि प्रेमच राहील आणि वैनी पार्थ आणि जय आणि जय आणि पार्थ ही मला माझ्या मुलांसाठी रोहित आता आधी तर दुष्काळ ना बाबा आधी दुष्काळात दुष्काळाची चिंता करूया बारामध्ये फार मोठा दुष्काळ सगले हिंदी जाले का मरा भी का कल इंडिया अलायंस की मीटिंग बहुत अच्छी हुई हर नेता जो बहुत पूरी ताकत से लड़े बहुत उनकी पार्टियाँ तोड़ी गई घर तोड़े गए इसके बाद भी जिस तरह हर राज्य में जो मतदार है जिस तरह हमारे साथ खड़ा रहा और कार्यकर्ता जिस तरह लड़े हैं, हम सबके लिए बहुत ये अभिमान की और आनंद की है हमारे ये सब वातावरण मीटिंग बहुत अच्छे वातावरण में हुई और हम सब ने निर्णय लिया है और कल जो हमारा डिसीजन था वो खड़गे जी ने कल की प्रेस में बोल दिया है हम देखेंगे कैसे कैसे आगे आगे ये देश संविधान से चलता है तो संविधान से प्रेसिडेंट ऑफ इंडिया जिसको पहले बुलाएंगे उसके बाद देखेंगे काली तो रिसाया बाबा सरकार कैसा हो कैलाश मान कैसा हो कैलाश मान कैसा हो बाबा सरकार कैसा हो भाई प्रोटीन सूट नहीं बसाना हाय हाय ने और क्या, खुर्चा मांगा ना? मेरे निर्वाचन क्षेत्र और महाराष्ट्र में बहुत सारे ऐसे जिले हैं जहाँ सूखा है और आज से ही हम सूखे के काम पे लग रहे हैं और मैंने सारे कार्यकर्ताओं को बड़ी विनम्रता से विनती की है कि जरूर आपकी खुशियाँ मुझे जायज है कि आप बहुत खुश है लेकिन ये जे और ये सब न करे और इसके अलावा वो जो खर्चा आप करना चाहते हैं इसके अलावा टैंकर ले लीजिए और पानी का टैंकर हर गांव में और बस्ती में पहुंचे मैं आज ही निर्वाचन क्षेत्र जा रही हूँ चुनाव चुनाव के बाद को मैं किसी को सलाह नहीं देती लाइफ में देवेंद्र फडणवीस को लेकर उन्होंने इसी कह रही है भैया जब कुछ गलत होता है जैसे पूना में इतना बड़ा एक्सीडेंट हुआ और दो बच्चों की मृत्यु हुई हुई और जिस तरह से वो केस दबाया जा रहा था ससून में क्या हो रहा था ये सारी चीजें तो मैं कभी भी व्यक्तिगत रूप में टिप्पणी न किया है मैंने राजनीति में कभी लेकिन होम मिनिस्ट्री ने जिस तरह से मिस हैंडल किया पूना की केस भले ड्रग्स की केस हो या एक्सीडेंट की केस हो जिस तरह से ये सारी चीजें हुई है वो बहुत शर्मनाक है और हमें मुझे तो होम मिनिस्ट्री से ज्यादा का अपेक्षावती राज पारिवारिक ही दिखाई दिया आपने सब पारिवारिक जितने भी सदस्य इसमें सब शामिल थे इसके बाद क्या अजीत अजित के दरवाजा खुला रहेगा पारिवारिक रिश्ते एक तरफ और हमारी राजनीति एक तरफ

कुठल्या कार्यकर्त्यांनी कसं आहे प्रत्येकाने आपापलं घर केलेलं आहे आपल्या घरात सुखाने नागच्या वेळी पासष्ट हजाराने मायनस होतो यावेळी पक्षामध्ये एवढी अडचण असली तरी एकोणीसवर वर आलोय म्हणजे आम्ही चाळीस हजार कवर केले पक्षामध्ये हे सगळं झालं तरी म्हणजे आमचे सगळे नगरसेवक आमचे पाच सात नगरसेवक राहिले होते बाकी सगळे नगरसेवक गेले होते तरी आमचा लीड आम्ही राखून ठेवू शकलो आणि तो साठ वरून वीस वर आले आता भाव अजून डिटेल्स पण आले नाही बुथ आल्यावर पण हे सगळं माझ्या लीडचं सगळं श्रेय हे पदाधिकारी कार्यकर्ते आणि मतदारांचा निर्णय विथ फुल ह्युमिलिटी आय विथ फोल्डेड हँड थँक एव्हरी पार्टी वर्कर अलायन्स फ्रेंड्स ऑल आर अलायन्स अँड माय वोटर्स फॉर शोईंग दिस फेथ मी एक्च्युली इफ यू आस्किंग आय फील टोटली हंबल बाय दिस रिसर्च No, no, people have rejected unemployment, price rise, as well as corruption. And the misuse of power of the ICE, which is income tax, CBI, and INI has completely, I mean, I think people of India are tired. People want some qualitative, quantified development. They just don't want commitments because unemployment, price rise, and corruption is at an all time high right now in India. Do you really think people who left will come back to the party after this visit? I uh, why worry? Why not focus and start working and build? Because <coughs> there is no dearth of talent in this country. What would you have us now? Drought. There is so much drought in this state as well as my constituency. So I'm committed to working for the drought and we see what operating. We are obviously. hopeful. Uh, we are always hoping. Oh, okay. <laughs>